अरे नमस्कार रे पोरो, मी Abhishek Vijay Bawne आपलं स्वागत करतो विदर्भ पॅटर्न Academy. बे इकडं लक्ष द्या, हे जे काही प्रश्न आपण आज घेत आहोत हे जिल्हा न्यायालय भरती जे काही निघली आहे त्याच्यामध्ये लागणारे शिपाई आणि हमाल पदाकरिता हे प्रश्न महत्वाचे आहे. तर हे प्रश्न चांगल्या प्रकारे पाठच करून घ्या, तुम्हाला भेटतेच ड्युटी, लक्षात ठेवा. ओके, तर पहिला प्रश्न पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे म्हणते. काय म्हणते? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे म्हणते. तर याचे योग्य उत्तर आहे काय? जांभी मृदेचे उत्पादन सर्वात कमी आहे, लक्षात ठेवा. ओके, दुसरा प्रश्न पहा काय म्हणतो आहे, स्वातंत्र्यानंतर सर्वप्रथम कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण झाले म्हणते. काय म्हणते? स्वातंत्र्यानंतर सर्वप्रथम कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण झाले म्हणते. तर कोणत्या बँकेचे झाले आहे रे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, लक्षात ठेवा. हा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. मित्रांनो लक्षात ठेवा बे, तुमच्यासाठी अति महत्वाचे आहे, हे प्रश्न विचारलेच जाते, तुम्हाला वाटन भलाई चेक करून घ्या. ओके, हा, तर इकडे प्रश्न सोडवून घ्या पहिले. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, राष्ट्रीय महिला आयोगाच्या विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? राष्ट्रीय महिला आयोगाच्या विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन रेखा शर्मा आहेत. प्रश्न क्रमांक चौथा पहा, लोकसभेला एकदाही सामोरे न गेलेले पंतप्रधान कोण आहेत? लोकसभेला एकदाही सामोरे न गेलेले पंतप्रधान कोण आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक तीन चौधरी चरण सिंग, ज्यांच्या नावाने किसान घाट आहे, त्यांचं ज्यांची समाधी स्थळाचं नाव काय? किसान घाट, चौधरी चरण सिंग, लक्षात ठेवा बे. हा, आणि हे प्रश्न महत्वाचे आहे ना, दररोज बारा वाजता या आपल्या क्लासला, लाईव्ह क्लास घेतो आपण विदर्भ पॅटर्न पद्धतीने, ठीक आहे. दररोज बारा वाजता या आणि दुपारी तीन वाजता या आणि चांगल्या प्रकारे हसी मजाकनं शिकून जा, तुमचा अभ्यासच होऊन जाते, लक्षात ठेवा. हा, तर लोकसभेला एकदाही सामोरं न गेलेले पंतप्रधान कोण आहेत? चौधरी चरण सिंग, लक्षात ठेवा. हा, प्रश्न क्रमांक पाच पहा काय म्हणतोय, ब्रिटिश शासनाकडून केसरी हिंद पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? काय म्हणते? लक्षात ठेवा बे, ब्रिटिश शासनाकडून केसरी हिंद ही पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर कोण आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पंडिता रमाबाई, नाही का? पंडिता रमाबाई ज्यांनी शारदा सदन काढला होता, आर्य महिला समाज काढला होता, आहे ना, पंडिता रमाबाई, केसरी हिंद, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सहा पहा, जिल्हाधिकारी पदाची निर्मिती कोणी केली? जिल्हाधिकारी पदाची निर्मिती कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? वॉरन हेस्टिंग यांनी केली आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात पहा, प्राथमिक शिक्षणावर माझी भर आहे तरी माध्यमिक व उच्च शिक्षणाकडे माझे लक्ष कमी नाही असे कोणी म्हटले होते? महत्वाचा प्रश्न आहे बे, वाचून घ्या. कोणी म्हटले होते असे? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन छत्रपती शाहू महाराज यांनी म्हटले होते, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक आठ बघा काय म्हणतोय, खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा कोणत्या लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे? वा वा, म्हणजे खडा खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा कोणत्या लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे? म्हणजे पुणेमधून विचारलेला आहे, लक्षात ठेवा. कोणत्या मतदारसंघाचा भाग आहे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन बारामतीचा भाग आहे तो, लक्षात ठेवा रे. नववा प्रश्न पहा, नासाने पाठवलेल्या क्युरिओसिटी या नावाने या यानाने मंगळाच्या केलेल्या अध्ययनानुसार मंगळ ग्रह मुख्यतः कोणत्या वायूपासून बनलेले आहे म्हणते? कोणत्या वायूपासून बनलेले आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक चार कार्बन डायऑक्साईड या वायूपासून बनलेले, लक्षात ठेवा. दहा, प्रश्न क्रमांक दहा पहा, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दर दरवर्षी कोणत्या दिवशी बहाल केला जातो? काय म्हणते? रॅमन मॅगसेसे पुरस्कार दरवर्षी कोणत्या दिवशी बहाल केला जातो म्हणते. याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन, एक नोव्हेंबरला केले जाते. लक्षात ठेवजा प्रश्न. प्रश्न क्रमांक अकरा पहा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? काय म्हणून ओळखला जातो सांगा. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक तीन, पर्जन्य छायेचा प्रदेश नाही का, सह्याद्रीच्या पूर्वेकडील भाग पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक बारा बघा, जनावरांच्या तोंडाचे आणि पायांचे रोग मुख्यतः रिकामी जागामुळे होते. काय म्हणते? जनावरांच्या तोंडाचे आणि पायांचे रोग मुख्यतः रिकामी जागामुळे होत असते. कशामुळे होत असते? याचे योग्य उत्तर काय आहे? क्रमांक दोन, विषाणूमुळे होत असते. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा बघा, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? महत्वाचा प्रश्न आहे रे. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? सोपे सोपे चुकता लेखा होती तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, बुध. बुध ग्रह ग्रह आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौदा बघा, रक्ताच्या एका थेंबामध्ये किती पेशी असू शकतात? वा वा, म्हणजे रक्ताच्या एका थेंबामध्ये किती पेशी असू शकतात? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन, जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त पेशी असू शकतात ते रक्ताच्या एका थेंबामध्ये, लक्षात ठेवा रे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, पुणे करार कोणता? पुणे करार कोणत्या दोन नेत्या दरम्यान झाला असता झाला होता? हा करार कोणीच विसरू शकत नाही. जो विसरला असन, ज्याला लक्षात नसन तो अठ्ठे आहे. काय? तो अठ्ठे आहे. तर पुणे करार कोणत्या दोन नेत्यांच्या दरम्यान झाला होता रे? कोण सांगते पटकन? वा वा, व्हेरी गुड. याचा उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक. उत्तर काय याचं? ऑप्शन क्रमांक एक, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या झाला होता. जो विसरला असन तो अठ्ठे असन, लक्षात ठेवला. प्रश्न क्रमांक सोळा बघा, अमरावती जिल्ह्यातील सिभोरा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? अमरावती जिल्ह्यातील सिभोरा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? तर वर्धा नदीवर आहे. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन, वर्धा नदीवर आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा रे, घटना समितीच्या कार्यपद्धतीचा स्पष्ट उल्लेख रिकामी जागा योजनेत होता. घटना समितीच्या कार्यपद्धतीचा उल्लेख रिकामी जागा योजनेत होता. कोणत्या योजनेमध्ये होता? कोणत्या योजनेत होता रे? तर याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक एक, कॅबिनेट मिशन या योजनेमध्ये होता. प्रश्न क्रमांक अठरा बघा, महाराष्ट्रात कम्युनिस्ट पक्षाची पक्षाशी संबंधित कोणाचे नाव सांगता येईल? महाराष्ट्रात कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित नाव कोणाचे सांगता येईल? सांगा, वाचा पटकन प्रश्न भक्क भक्क. काय आहे याचे योग्य उत्तर? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, श्रीपाद डांगे हे कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित नाव सांगता येईल, आहे का नाही? प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, खालीलपैकी कोणत्या लेखामध्ये अशोकाच्या कलिंग युद्धाचा उल्लेख आढळतो? खालीलपैकी कोणत्या लेखामध्ये अशोकाच्या कलिंग युद्धाचा उल्लेख आढळत असतो? सांगा पटकन. याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक चार, शिलालेख तेरा याच्यामध्ये अशोकाच्या कलिंग युद्धाचा उल्लेख आढळत असतो, लक्षात ठेवा रे. प्रश्न क्रमांक वीस पहा, कोणत्या कायद्याने प्रांतीय शासन व्यवस्था सुरू केली? कोणत्या वर्षीचा जो कायदा होता त्याने प्रांतीय शासन व्यवस्था सुरू केली आहे? सांगा पटकन. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक तीन आहे, एकोणीसशे एकोणीसचा कायदा, आहे की नाही? प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी कोणते बंदर मलेशिया देशाशी संबंधित नाही? खालीलपैकी कोणते बंदर मलेशिया देशाशी संबंधित नाही आहे?
याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक एक ब्रुनेई. काय आहे? ब्रुनेई, ब्रुनेई आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, कुष्ठरोगाच्या जीवाणूचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? कुष्ठरोगाच्या जीवाणूचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला आहे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर हॅन्सन यांनी लावला आहे. हॅन्सन यांनी लावला आहे, लक्षात ठेवावे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, हैदराबाद संस्थानामध्ये रिकामी जागा यांनी स्टेट काँग्रेस तर्फे जनतेच्या लढ्याचे नेतृत्व केले होते. हैदराबाद संस्थानामध्ये रिकामी जागा यांनी स्टेट काँग्रेस तर्फे जनतेच्या लढ्याचे नेतृत्व केले होते हैदराबाद संस्थानात. सांगा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर काय? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक चार स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद संस्थानामध्ये स्टेट काँग्रेस मार्फत जनतेच्या लढ्याचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, लोकलेखा समितीचे रिकामी जागा सदस्य लोकसभेतून आणि रिकामी जागा सदस्य राज्यसभेत निवडले जातात, नाही का? तर सांगा काय आहे लोकलेखा समितीचे आणि लोकसभेतून सदस्य जे राज्यसभेत निवडले जातात. प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस लक्षात ठेवा. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक एक आहे. पंधरा लोक लोकलेखा समितीचे पंधरा सदस्य आणि लोकसभेतून सात, आहे का नाही, सात असे ते राज्यसभेत निवडले जातात. प्रश्न लक्षात ठेवा, महत्वाचा आहे, त्याच्यावर विशेष तर बोलू आपण लाईव्ह क्लासमध्ये. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा काय आहे, भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी कोठे स्थापन करण्यात आली आहे? भारतातील पहिली राष्ट्रीय सागर अकॅडमी कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन चेन्नई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, जांगमू धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? जांगमू धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? प्रश्न महत्वाचा आहे, याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक एक ब्रह्मपुत्रा नदीवर बांधण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, आर्यभट्ट खगोलशास्त्राशी संबंधित आहे. अरे आर्यभट्ट हा खगोलशास्त्राशी संबंधित आहे, तर सुश्रुत कशाशी आहे, नाही का? सुश्रुत कशाशी आहे? तर याचं योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन औषधशास्त्राशी संबंधित आहे ना, औषधशास्त्रज्ञ आहेत ते, बरोबर. चला प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? अबे लक्षात ठेवा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक दोन ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ चा, नाही का? प्रश्न क्रमांक एकोणतीस लक्षात ठेवा, एकशे चार वर्षाचे दीर्घायुष्य लाभलेले समाज सुधारक कोण आहेत? एकशे चार वर्षाचे दीर्घायुष्य लाभलेले समाज सुधारक कोण आहेत? सर्वच ओळखतात, कोणी प्रश्न चुकणार नाही. याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक चार महर्षी कर्वे है ना, महर्षी कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे असं त्यांचं नाव आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, शेवटचा प्रश्न आहे, अडीच एकर पेक्षा कमी धारण क्षेत्र असलेल्या व्यक्तींना रिकामी जागा शेतकरी म्हणतात. काय म्हणते? अडीच एकर पेक्षा कमी धारण क्षेत्र असलेल्या व्यक्तींना रिकामी जागा शेतकरी म्हणतात. कोणते शेतकरी म्हणतात रे? याचे योग्य उत्तर काय? ऑप्शन क्रमांक चार सीमांत शेतकरी म्हणतात. बे प्रश्न कसे वाटले? हे अति महत्वाचे प्रश्न होते, I am P होते. कसे होते? I am P होते. आणि लाईव्ह क्लासमध्ये जेवढेही काही प्रश्नाचे संबंधित विश्लेषण आहे आपण कधी ना कधी घेणारच आहोत, थेरीच्या माध्यमातून जेव्हा आपण शिकू. पण हे प्रश्न यासाठी महत्वाचे आहेत. ते प्रश्न पाठच करून घ्या, अति महत्वाचे प्रश्न आहेत. जिल्हा न्यायालय भरतीमध्ये शिपाई आणि शिपाई हमाल पदाकरता ते येतीलच, हे एवढी ग्वाही देतो. चला भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्यावे आणि आपल्या क्लासला येत चला. दररोज बारा वाजता लाईव्ह आहे, दररोज बारा वाजता लाईव्ह आणि दररोज तीन वाजता लाईव्ह आहे. आता हे सध्या सिरीज आपली चालू आहे, ते पण एकदम विदर्भ पॅटर्न मध्ये. तर नक्की येत जा क्लासला आणि आपल्या अभ्यासाला भर घाला. चला ठीक आहे, बाय, नमस्कार.